महायुतीतील दहा जागांचा तिढा कायम आहे. मुंबईतील तीन जागांवर उमेदवार अजूनही जाहीर झालेले नाहीयेत. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, ठाणे, संभाजीनगरच्या जागेवर दोन पक्षांनी दावा केलेला आहे. तर सातारा, धाराशिवच्या जागेचाही महायुतीतला तिढा कायम आहे. त्यामुळे या जागांवरून स्थानिक पातळीवरील अस्वस्थता कायम आहे. तिन्ही पक्षांचे वरिष्ठ नेते काय निर्णय घेतायत याची आता उत्सुकता आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून घेऊया. गणेश, एकीकडे काही ठिकाणचे उमेदवार बदलण्याची वेळ म्हणजे हिंगोलीचा उमेदवार बदलण्याची वेळ शिंदेंवर आली, दुसरीकडे काही जागांवरचा तिढा अजूनही सुटत नाहीये. काय नेमकं महायुतीत चाललंय?
नक्कीच महायुतीतल्या जागा वाटपाचा तिढा अद्यापही कायम असल्याचं पाहायला मिळतंय, कारण की काही ज्या जागा आहेत या जागेवर दोन्ही गटांकडून आहे तो दावा केला जातो आणि त्याच्यामुळे कुठेतरी हा तिढा सुटता सुटेना असंच म्हणावं लागणार आहे. कारण की नाशिकची जागा आहे ती सध्या शिंदे गटाकडून मागितली जाते, मात्र
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
त्या ठिकाणी राष्ट्रवादीकडून देखील दावा करण्यात आलेला आहे. तर पालघर असेल, संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, या सगळ्या महत्त्वाच्या ज्या जागा आहेत या जागांवरचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. कारण की आज जो बघितला तर दुसऱ्या टप्प्यातला शेवटचा अर्ज भरायचा वेळ आला तरी देखील जागा वाटपाच्या नावांची घोषणा केली नाही. मात्र वाशिम आणि यवतमाळची जागा आहे जरी शिंदे गटाकडे असेल तरी उमेदवार नेमका कोण द्यायचा हा प्रश्न आहे तो शिंदेसमोर ठरला होता आणि त्याच्यामुळे ती नावाची घोषणा केली नसली तरी देखील आज नेमका कोणालाही संधी देतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. कारण की ज्या पद्धतीने हेमंत पाटील यांचा पत्ता कट करून त्यांच्या पत्नीलाही खरी जागा दिली असं सांगितलं जात आहे, मात्र याची देखील अधिकृत घोषणा आहे ती करण्यात आलेली नाही. तर हेमंत पाटलांची जागा आहे ती घोषित करण्यात आली होती, ही जागा कुठेतरी बदली करून त्या ठिकाणी दुसऱ्या उमेदवार आहे तो दिला जातो हे देखील सांगितलं जातं, मात्र याची कुठेही अधिकृत घोषणा नाही आणि त्यामुळे कुठेतरी हा जागा वाटपाचा तिढा कायम असल्याचं पाहायला दिसून येत आहे.
नक्कीच नक्कीच आता आज दिवसभरात काय घडतंय याकडे लक्ष असेल. अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहूच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.